हॅलो, नमस्कार. माझे नाव Dr Chaitanya Patil आहेत. मी लीड कन्सल्टंट आहोत Pain and Palliative Care Department, Kolhapur Cancer सेंटरमध्ये. Palliative Care हे गोष्टी फक्त पेशंट चं क्वालिटीवर न बघताना जे काही पेशंटचं काळजी घेतात, Caregiver जे काय आपण म्हणतो, त्यांच्यावर पण, त्यांचंच क्वालिटी ऑफ लाईफवर पण आपण कॉन्सन्ट्रेट करतो. बऱ्याच वेळेला जेव्हा हायलाईट केलं जातो की बाबा पेशंटला cancer झालेला आहे, पेशंटला काहीतरी क्रोनिक डिसीज, हार्ट डिसीज असू दे, स्ट्रोक असू दे, काहीतरी झालेलं आहे, तर प्राईम फोकस पेशंट असतात बऱ्याच ठिकाणी. पण आपल्याला दुसऱ्या अँगलनी पण विचार करायला पाहिजे की जे काय त्यांचं काळजी घेणारा माणसं आहेत त्यांचं कसं काळजी घ्यायला पाहिजे, ते पण एक मोठी प्रमाणात कव्हरेज आपल्याला द्यावा लागतो. ते Caregiver basically जे काही त्यांच्या काळजी घेतात त्यांना आपण Caregiver म्हणतो. केअर आणि गिव्हरला आपण डिवाइड केलं तर केअर बेसिकली काळजी घेणं आहे आणि कोण त्यांचा काळजी घेतात ते आपण त्यांना Caregiver म्हणतो. <clears throat> केअर गिव्हरला ब्रॉडली आपण डिवाइड केले तर फॅमिली Caregiver म्हणून पण हे करू शकतो आणि अदर्समध्ये पण डिवाइड करू शकतात. फॅमिली Caregiver म्हटलं तर हजबंड आणि वाईफ आहेत, त्याच्यामध्ये वाईफला cancer झालेला आहे आणि हजबंड त्यांचं सगळं काळजी घेतात, तर मग ते आपण Caregiver म्हणतो. म्हणजे असंच तुम्हाला मी एक्झाम्पल द्यायला लागलो, एक तर पेशंटचं बकल म्युकोसाचा cancer झाला आहे, तर ओरल कॅव्हिटीचा cancer बायकोला आणि हजबंड त्याचे काळजी घेतात. आणि कधी ना कधी जेव्हा रेडिएशन चालू असू देत, किमोथेरपी चालू असू देत, कधी ना कधी तरी गिळायला तिला त्रास झाला तर मी त्यांना सजेस्ट करतो की नाकातून ट्यूब घालावं. NG tube म्हणतोय आपण, NGT RT insertion म्हणतोय, ते करून घेतोय. ते एक ट्यूब आहे, ते ट्यूब आपण आत घालतो, ते ट्यूबच्या काळजी आपल्याला घ्यावा लागतो. आणि बऱ्याच गोष्टी हॉस्पिटलमध्ये येऊन ते करू शकत नाही, कारण की ते लांबून येतात बऱ्याच पेशंटला. फक्त बेसिक आयडिया त्यांनी दिलं तर त्याचे फिडिंग कसं करायचं आहे आणि सगळं फिडिंग झाल्यानंतर त्याच्या स्वच्छ कसं ठेवायचं आहे आणि काय काय तुम्हाला काय झालं, ब्लॉक झालं तर काय वापरायला पाहिजे, खूप जास्त गरम पदार्थ त्याच्यामध्ये टाकायचं नाही, असं सगळं मी व्यवस्थित त्यांनाच शिकून दिलं, एज्युकेट करून दिलं तर तेच त्यांच्या काळजी घेतात. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये काय होते, पेशंट प्राईम फोकस पेशंटलाच आपण सगळं हे करतात आणि वयस्कर असेल, 60+ दोन्ही असेल तर ह्यांना पण डायबिटीज असतो, त्यांना पण डायबिटीज असतो, त्यांना हार्टचा काहीतरी प्रॉब्लेम, काहीतरी मिनिमम इश्यूज असतातच आहेत. हे सगळं काळजी करताना पूर्ण दिवस त्यांच्यामध्ये त्याच्यामध्येच जातोय. कधी कधी ते पण हे पण विसरतात की त्यांच्या डायबिटीजच्या गोळी त्यांनी घेतलेल्या की ते पण त्यांना आठवण येत नाहीये. त्या हिशोबाने तुम्ही बघितले तर जेव्हा पेशंट आमच्याकडे OPD मध्ये येतात, पेशंटला तरी आम्ही विचारतच आहोत की बाबा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत काय नाही, काय हे सगळं. पेशंटला मी बाहेर काढतो आणि पेशंटच्या नातेवाईकाला बोलून घेतो, जे काय त्यांच्या काळजी घेतात, आणि त्यांना विचारतात की बाबा तुम्ही कशा आहे.
तुम्ही कशा ॲडजस्ट व्हायला लागले ती डायग्नोसिस झाल्यानंतर, त्यांच्या काळजी घेण्याचं हे सगळं झाल्यानंतर तुमचं कसं कंट्रोल आहे, ते पण आम्ही विचारतोय त्यांना आणि ते पण काळजी घेतात. ते एक वेगळंच डिपार्टमेंटच आहे. आणि वेस्टर्न कंट्रीजमध्ये बघितलं तर इंडिया सोडून UK आणि USच्या बेस्ट जे काही पॅलिएटिव्ह केअरचे जागा आहेत तिथे आम्ही बघितलं तर त्यांनी केअर गिव्हर्सचं forums काढलेले आहेत. जसं अल्कोहोल अनॉनिमसचे forums काढतात, म्हणजे की बाबा मला अल्कोहोल सुटायचं आहे आता, तर मग ते हे देत रिवॉर्ड सिस्टममध्ये त्यांनी एक ग्रुप बनवतात, फोकस ग्रुप बनवतात आणि ते येऊन ते बोलतात. तसंच केअर गिव्हरचे फोरम बनवलेले त्यांनी. जसे फोरममध्ये काय आहे, जे काही केअर गिव्हर्स काळजी घेतात, म्हणजे बकल म्युकोजा म्हणजे ओरल कॅव्हिटीचे जे काही cancer असतात ते पेशंटच्या जे काही केअर गिव्हर्स आहेत ते त्यांना एकत्र ते बोलून घेतात आणि ते डिस्कस करतात. आणि त्याच्यामध्ये एक माणसं लीड करतो, आपलं जे सायकोलॉजिकल काउन्सिलर आहेत ते लीड करतात आणि बोलतात आज तुम्ही काय केलं आणि काय तुम्हाला चॅलेंजेस आले आणि काय काय तुम्हाला पॉझिटिव्ह वाटले तुम्हाला तुमच्या पेशंटबद्दल, ट्रीटमेंटमध्ये असू दे, त्यांचा ओव्हरऑल हालतीमध्ये असू दे, त्यांच्या रुटीनमध्ये असू दे, ते सगळं एक्सप्रेस करतात. असं म्हणतात ते एक्सप्रेस केलं तर बऱ्याच जे काही आजार आहेत ते बाहेर येतात. तसं ते तिथे एक्सप्रेस केल्यानंतर त्यांना दोन ॲडव्हान्टेजेस येतात. एक तरी ते एक्सप्रेस केलं तर त्यांना वाटतं की आम्ही एकटाच नाही आहोत जे काही प्रॉब्लेम्स फेस करतात, आणि दुसरं जे काही प्रॉब्लेम्स त्यांना आलेले आहेत दुसरे लोक त्या दुसऱ्या लोकांकडे त्याचे सोल्युशन्स असतात. ते सोल्युशन त्यांनी त्यांनी सांगितलं तर तिथेच तिथेच त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते. हे असं प्रकारचं Caregiver forums इंडियामध्ये पण यायला पाहिजे. त्याला वेळ लागतो, पण बऱ्याच जागा ते अजून हळूहळू प्रयत्न करायला लागलोय. मोबाईलवर झूमच्या ह्याच्यामध्ये, व्हॉट्सअप कॉलमध्ये पण बऱ्याच लोक सपोर्ट करतायत, NGOज आणि बऱ्याच ऑन्कॉलॉजी इन्स्टिट्यूट सपोर्ट करतायत. पण वेस्टर्न कंट्रीजमध्ये तरी असं हे करतात. आणि केअर गिव्हरचा जे काही रोल असतो, कारण की हे एका दिवशीचा, आठवड्याचा, 2 आठवड्याचा treatment नाही नसते. cancer म्हटलं तर हे महिन्या महिन्या जातात, वर्ष वर्षभरात जातात. पेशंटला कोलोस्टॉमी झाला तर त्यांचा कसं काळजी घ्यायचा, पेशंटला ट्यूब घातल्या, पेशंटला कॅथेटर घातले, पेशंटच्या हे सगळं तरी पेशंटचा हे सोडा, पण पेशंटला किमोथेरपीसाठी मोटिवेट करून त्यांना घेऊन येणं हे पण त्यांचं मेन हे असतो. ते स्वतःला मोटिवेट करायला पाहिजे असतात बऱ्याच वेळेला, आणि त्यांना मोटिवेट करून इथपर्यंत ते घेऊन येतात आणि फायनान्शियल अँगल, लॉजिस्टिकली त्यांना अरेंज करून घेऊन येतात. आता 2 वर्ष आधी आपल्याला कोविडचं हे झालं तर बऱ्याच ठिकाणी ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम झाले, सगळं झाले, तरी सुद्धा आपल्या सेंटरमध्ये पेशंटचं जे काही केअर गिव्हर्स होते त्यांनी चार पायाचे फोर व्हीलर करून तरी पैसे खर्च करून तरी घेऊन आले पेशंटला. का त्यांचं तेवढं मोटिवेशन होतं, तेवढं आतून हे होतं की बाबा आमच्या पेशंटला कसं तरी करून बरं करावं.
हे मोटिवेशन जे काय आहे ते आणि सपोर्ट जे काय आहे, इमोशनल सपोर्ट, सायकोलॉजिकल सपोर्ट, ते घरातलंच लोकच करू शकतात, ते सोडून आणखीन कोणी करू शकत नाही. हे गोष्टी पण आपल्या पॅलिएटिव्ह केअरचं परव्ह्यूमध्ये, अंडरमध्ये येतात. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही आम्हाला फोन करून विचारू शकता. Thank you.